सध्या मी उभा आहे माळशेज घाटाच्या घाटमाथ्यावर. इथलं सध्याचं तापमान आहे 16 डिग्री सेल्सिअस. प्रचंड गार वारे या ठिकाणी वाहत आहेत. मात्र या ठिकाणी उद्या देशातील सर्वात मोठा राष्ट्रध्वज फडकवला जाणार आहे. त्याची रुंदी तब्बल 1000 फूट असणार आहे आणि हा राष्ट्रध्वज देशातील सर्वात मोठा राष्ट्रध्वज असणार आहे. पंचायत समितीचे माजी सदस्य अनिल घरत आपल्यासोबत आहेत. दादा, नेमकी काय संकल्पना आहे?
नमस्कार. आपण जे काही उभे आहोत ते समुद्र सपाटीपासून साधारणतः 3000 फुटावरती आपण उभे आहोत. खाली जर नजर मारली तर 3000 फुटाची दरी आपल्या खाली या ठिकाणी दिसत आहे ना. तुम्हा सगळ्यांना कल्पना आहे, आदरणीय आमदार कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उद्या या ठिकाणी त्यांच्या हस्ते सगळ्यात लांबीचा ध्वजारोहण, भारतातील सगळ्यात लांबीचा ध्वजारोहण या ठिकाणी होणार आहे. साधारणतः 1000 फूट लांबीचा तिरंगा ध्वज या ठिकाणी फडकवण्यात येणार आहे आणि त्याची उंची साधारणतः 21 फूट राहणार आहे. देशातील सगळ्यात लांबीचा हा ध्वजारोहण या ठिकाणी होत आहे आणि याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. कारण तो जो काही ध्वजारोहण होत आहे तो माळशेज घाटामध्ये खऱ्या अर्थानं पर्यटनाला चालना देण्यासाठी आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून ही ध्वजारोहण होत आहे आणि निश्चित पद्धतीनं हा जो काही ध्वजारोहण होत आहे त्या माध्यमातून मुरबाड तालुका हा खऱ्या अर्थानं गिनीज बुकामध्ये नोंदला जाणार आहे आणि भारतालासुद्धा अभिमान या गोष्टीचा वाटणार आहे. त्यामुळे धन्यवाद देतोय का अशा पद्धतीचा कार्यक्रम हा आमच्या भागामध्ये होत आहे.
आणि जे आपण पाहिलं तर समुद्रसपाटीपासून हा परिसर बहुत खूप उंचावर आहे. आत्ता सध्या जरी दिसत नसला तरी दोन मोठ्या दऱ्या आहेत आणि त्या दोन मोठ्या दऱ्यांच्या मध्ये हा राष्ट्रध्वज असणार आहे. एकूण किती दिवस यासाठी काम केलं?
गेली 7 ते 8 दिवसापासून या ठिकाणी काम होत आहे. जवळजवळ 22 लोकांची टीम या ठिकाणी काम करत आहे. सह्यगिरी ॲडव्हेंचरच्या माध्यमातून या ठिकाणी साधारणतः 7-8 दिवसापासून काम केलं जात आहे आणि रात्रंदिवस आताही रात्रीचे 11 वाजलेले आहेत ना, रात्रीचे 11 वाजलेसुद्धा असतानासुद्धा त्यांचं काम खाली चालू आहे त्या ठिकाणी. म्हणजे अशा पद्धतीने मोठं काम उभं राहत असताना युनिटीचं काम उभं राहत आहे आणि निश्चित पद्धतीने या माध्यमातून सगळ्या भारतीयांनी एकत्र राहण्याचा संदेश त्या माध्यमातून दिला जात आहे आणि ह्या गोष्टीचा सार्थ अभिमान पुन्हा एकदा आहे.
आणि जे आपण पाहिलं तर ह्या दोन जे डोंगर आहेत या दोन डोंगरांमधलं अंतर जवळपास 2000 फूट आहे आणि त्या 2000 फुटांच्या मध्ये 1000 फुटांचा राष्ट्रध्वज असणार आहे.
2000 फूट.
तुम्ही आमच्या माध्यमातून नागरिकांना काय संदेश द्याल उद्याच्या कार्यक्रमासाठी?
उद्याच्या कार्यक्रमासाठी संदेश एकच दिला जाईल का सगळ्या भारतीयांनी खऱ्या अर्थानं हा जो काही संदेश आहे आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून राम मंदिर उभं केलं गेलेलं आहे. 500 वर्षापूर्वीची खऱ्या अर्थानं जी काय प्रतीक्षा होती ती राम मंदिराच्या माध्यमातून ही 22 तारखेला पूर्ण झाली आणि खऱ्या अर्थानं हे जे काय उद्याचं जे काय ध्वजारोहण होणार आहे ते सगळ्या भारतीयांना राम मंदिर खऱ्या अर्थानं मोदी साहेबांच्या माध्यमातून हे जे काय पूर्ण झालेलं आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं हे ध्वजारोहण जे काय उद्या होणार आहे ते सगळ्या भारतीयांना त्यासाठीच समर्पित केलं जाणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी त्या माध्यमातून एकच संदेश दिला जाईल का ही भारताची जी काही एकजूट आहे ती एकजूट सातत्यानं आपण जपली पाहिजे आणि त्या माध्यमातून एकजुटीचा संदेश निश्चित पद्धतीने संपूर्ण भारतीयांना दिला जाईल.
धन्यवाद. आपण बघतोय की सह्याद्रीच्या या माथ्यावर उद्या देशातील सर्वात मोठा मोठा राष्ट्रध्वज फडकवला जाणार आहे आणि या सोहळ्याचं प्रक्षेपण आपण ABC न्यूजच्या माध्यमातून उद्या दुपारी 1 वाजता पाहू शकता. कॅमेरामन योगेशसह किरण सासे, ABC news, Malshej.